नमस्कार.
मी Ganesh Wankhade, Sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण अ, बेलखेड, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम इथे विद्युतचे रिझल्ट पाहण्यासाठी आलेला आहे.
हं.
तर सर्वप्रथम आपण काकाचा परिचय घेऊया. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजय गोविंदराव बेलखेडे.
संजय गोविंदराव बेलखेडे.
हो.
अ, गाव?
बेलखेड.
तालुका?
तालुका मंगरुळपीर.
जिल्हा?
वाशिम.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी बावीस तेरा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी बावीस तेरा.
हो.
तर तुम्ही विद्युतची दोन वेळा याच्यावर फवारणी केलेली आहे हरभऱ्यावरती.
हो हो दोन वेळेस केलेली आहे.
तर विद्युतचे तुम्हाला रिझल्ट कसे काय वाटले बरं?
चांगले वाटले.
चांगले वाटले.
हो.
विद्युतमुळे तुम्हाला काय फायदा वाटतो या प्लॉटमध्ये?
पहिल्या फवारणीवेळेस फांद्या कमी फुटल्या होत्या, आता यावेळेस भरपूर फुटल्या.
हां, म्हणजे मी पहिल्या फवारणी थोडासा फायदा वाटला नाही, पण दुसऱ्या याच्यात पूर्ण प्लॉट असा एकदम चांगला वाटला, पूर्ण असा वटाच्या वटा बसल्यासारखा वाटते.
हो. हो, एकदम चांगला वाटला. हो. हो हो हो.
निश्चितच आपण याच्यामध्ये पाहून घेऊ शकता.
हां.
तर विद्युतमुळे याच्या प्लॉटमध्ये काय फायदा झालेला आहे.
हां.
याचे एकच झाड आहे हरभऱ्याचं, याच्यामध्ये आपण फांद्या पण मोजून घेऊ शकता.
हो. हो. हां.
काका, याच्या एकदा तुम्ही फांद्या मोजा एका झाडाच्या.
ते चाळीस पन्नास भरतात आज.
चाळीस ते पन्नास फांद्या भरतीला
हो हो. चाळीस पन्नास फांद्या भरतात.
आणि फुटवे आणि फुलधारणा अजून पण चालू आहे.
हो हो. अजूनही चालू आहे.
हे बघा, याच्यामध्ये आता हे एकच झाड आहे,
हो हो.
एका झाडाने किती फांद्या केलेल्या आहेत आता.
हां.
एवढी जागा पूर्ण त्याने व्यापून घेतलेली आहे, बरोबर आहे.
हो हो.
हरभरा पतला असून पण आपल्याला तर ते पतला वाटत नाही, पूर्ण पूर्ण असं झाकून घेतलेली आहे जागा.
नाही नाही, काही पॅक झाला, झा झाकून गेला. हो.
तर विद्युत विषयी तुम्ही समाधानी आहात?
हो, भरपूर समाधान.
लोकांना तुम्ही काय सम का काय सांगाल बरं विद्युतविषयी?
विद्युत विषयी कमीत कमी दोन फवारण्या केल्या तर भरपूर फायदा होते.
दोन फवारण्या करायलाच पाहिजे, त्याच्यामुळं निश्चितच शेतकऱ्याचा फायदा होऊ शकते.
हो, भर भरपूर. हो, भरपूर भरपूर.
आणि जेवढ्या ब्रँचिंग केल्या, जेवढ्या फांद्या केल्या तेवढी जास्त फुलधारणा होईल, बरोबर.
हां. हो हो.
जेवढं जास्त फुलधारणा झाली तेवढ्या जास्त उत्पन्नात भर पडेल.
हो. उत भरपूर. हो.
म्हणजे विद्युत वापरायला पाहिजे लोकांना.
हो हो, भरपूर. हो, एक कमीत कमी दोन फवारण्या करायलाच पाहिजे.
तुम्ही दोन फवारण्या केलेल्या आहे आणि दोन फवारण्या लोकांनी करायलाच पाहिजे.
हो. हो हो. एका फवारण्यात रिझल्ट देत नाही.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो हो, नमस्कार.